तमाम बदलापूरकर नागरिकांना नवरात्रोत्सव आणि विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं पाहता बदलापूरमध्ये जी काही अनुचित घटना घडली त्यानंतर बदलापूर सावरत आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देखील या ठिकाणी नियतीने दिली आहे, देवाने दिली आहे. उद्यापासून नवरात्रोत्सव चालू होतोय. आई जगदंबेला माझी हीच प्रार्थना राहील की आमच्या तमाम बदलापूरकरांना सुखी आणि समृद्ध ठेव आणि आमच्या बदलापूरचं जे काही जे वैभव आहे, एक शैक्षणिक शहर, सामाजिक शहर, सांस्कृतिक शहर, हे जे वैभव आहे हे असंच राहून दे आणि बदलापूरची जी काही परंपरा आहेत ते अशाच राहून दे अशी मी आई जगदंबेकडे प्रार्थना करतो. परत एकदा सर्व बदलापूरकर नागरिकांना नवरात्रोत्सव आणि विजयादशमी याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.